हो मम्मा, साप आला. गाईज, मी व्हिडिओ शूट करत होती तिथे आणि अचानक मध्ये साप आला. मी माझी फाटली, मी पळून आली. तर चला दुसरीकडे करू. हो मम्मा, साप आला. Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. तर आपण आलोय इगतपुरीला. तर बरेच जणांचं कसं असतं, इगतपुरीला आहे तरी नेमकं काय, किंवा मग आपण कसं पुण्याला राहणारी जी लोक आहेत आपल्याला की नाही महाबळेश्वर, लोणावळा ह्या गोष्टी खूप जवळ आहे आणि तिथं खूप पाहण्यासारखं आहे. तर काहीतरी चेंज म्हणून आपण इगतपुरीला आम्ही आलोय. तर म्हटलं इगतपुरीला नेमकं काय आहे तुमच्यासोबत जायचं. फर्स्ट आमचा ना खूप प्लॅन फ्लॉप झाला. ह्या गो या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही काय काय केलं, कसं केलं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्यासाठी पण काही प्रो टिप्स यामध्ये मिळू शकतात. तर चला स्टार्ट करूया. तर आम्ही पुण्यावरून निघालो तीन वाजता काहीतरी दुपारच्या, आणि तीन वाजता निघालो. नंतर ट्रॅफिक, एका फ्रेंडला पिक केलं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये इतका वेळ गेला. मग आम्हाला बाळ पण असल्यामुळे आम्हाला करावं लागला स्टे इथे संगमनेरच्या जवळ नारायणगावच्या तिथे. Then तिथून पुढे आलो आम्ही. पुढे आल्यानंतर इगतपुरीला आलो आणि इथं पाहतोय तर काय हॉटेल्स अशा चांगले नाहीच आहेत राव. कुठे राहायचं, काय करायचं, काही समजतच नव्हतं. इतकं म्हणजे बेकार कंडिशन होते ना. एखाद दोन ठिकाणी जिथं विलास पाहायला गेलो आम्ही, ते विलास पण इतके घड, I using bad words, but खूप घटिया होते ते, मला नाही आवडले ते. आम्हाला बिलकुलच नाही, अशी निगेटिव्ह वाईब्स देणारे असे होते आणि हॉटेल्स तर काही चांगलेच नव्हते. मग त्यानंतर आम्हाला सापडलं हे एक हॉटेल, ज्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला या हॉटेलची ना एक टिप्स अँड सगळं सांगणार आहे, कारण हे हॉटेल खूप चांगलं आहे. जर तुम्ही ऑफलाईन जर बुक करत असाल प्राईस इतकी आहे, पण ऑनलाईन करत असाल तर इतके आरामात होऊन जाते. तर कधी पण हॉटेल बुक करत असताना किंवा कुठल्याही ठिकाणी असं जात असाल तुम्ही पिकनिकला किंवा काही पण तुमचं दोन तीन दिवस वॅकेशनसाठी, तर प्री प्लॅन करा. प्री प्लॅन करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही थांबणार कसं आहे, कुठे राहणार आहात, कुठे कसा रूट असणार आहे आणि तुम्ही तिथे काय काय ऍक्टिव्हिटी करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आधीच ठरवा, जेणेकरून तुम्हाला खूप ते ना म्हणजे नंतर तुम्हाला फिरायला नाही लागणार. जे की आम्हाला खूप फिरायला लागलं, आमचे दोन दिवस बर्बाद झाले हे रूम हॉटेल हे बघण्यामध्ये. तर त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टी करू नका. ओके, तर आम्ही आता राहतोय the grand garden resort. Grand garden पण गार्डन मध्ये किंवा ग्रँड रिसॉर्ट असं पण येतं, असा रिसॉर्ट आहे. तर तब्बल दहा एकरच्या एरियामध्ये आहे हा रिसॉर्ट. माझा एक व्हिडिओ येईल, त्यामध्ये मी पूर्ण रिसॉर्टबद्दलच तुम्हाला माहिती सांगेल किंवा रिसॉर्टच दाखवेल मी त्यामध्ये, जे माझी रूम टूर असेल किंवा डायनिंग एरिया असेल म्हणजे रेस्टॉरंट असेल आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीज काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी त्यामध्ये शेअर करेन. तर स्टे ट्यून फॉर that. आणि तर हा, तर आम्ही हा विला, सॉरी, रिसॉर्ट बुक केला. आम्ही तीन कपल आहोत, तर आम्ही रूम्स घेतल्या. आम्ही विला वगैरेच्या भानगडीत पडलं नाही, कारण काय असतं माहिती आहे का, विला जर घेतला की नाही तुम्ही, तर विलाच्या दोन रूम छान असतात किंवा एकच रूम छान असते, बाकीच्या अशा ओके ओके कोझी काय काइंड ऑफमध्ये असतात. मग त्यामध्ये ना असं होतं की मला नाही छान मिळाली यार, तुला छान मिळाली, मला असं नव्हतं होत. सो we decided की आम्ही हॉटेलमध्येच थांबणार आणि ह्या रिसॉर्टमध्ये थांबला आणि सगळ्यांना सेम रूम मिळाली. तर तुम्हाला आता प्राइस डिफरन्स सांगते बघा. ऑफलाईन ज्यावेळेस आम्ही इथे विचारायला आलो, इन्क्वायरी केली, प्राइस होती नऊ हजार. Okay, after discount they agree to give eight eight hun eight thousand five hundred something. हा, आम्ही पण धीट होतो, आम्ही ऑनलाईन चेक केलं, एक ठिकाणी फिरून आलो, मग ऑनलाईन चेक केलं आणि then then we decided की हे बुक करायला काही हरकत नाही. आम्ही ऑफलाईनला पाहिलंच नाही, ऑनलाईनमध्ये बुकिंग केली आणि आलो राहण्यासाठी इथे. एक दिवस आधीचा आमचा बर्बाद झालेला त्या व्हिडिओ, तो विलाचा मी व्हिडिओ, त्या हॉटेलचा व्हिडिओ मला काढायला पाहिजे की नाही मला नाही वाटत, पण बाकी चांगलं होतं, बट ते नंतरच्या ह्याच्यात सांगेल मी. तर त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन बेल लावा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी एक्झॅक्टली कशाबद्दल बोलते. ठीक आहे, तर आम्ही ही बुकिंग केली तब्बल तब्बल साडेतीन हजाराच्या आत, म्हणजे दहा हजारला मे हा दहा हजारला आमच्या तीन रूम झाल्या, इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट. ओके, तर किती भारी डील आहे नाही का. मग हे आहे ऑनलाईन बुकिंग करण्याचा फायदा. म्हणून कुठे जरी जात असाल, पहिले आधी त्या ठिकाणचे चांगले चांगले रिसॉर्ट, रेस्टॉरंट, हॉटेल्स असं टाका आणि फिल्टर करा. कुठलंही चेक करत असताना फिल्टर केलं ना ते सोपं जाईल आपल्याला की आपल्याला काय एक्झॅक्टली पाहिजे. तुम्हाला हॉटेल पाहिजे, रिसॉर्ट पाहिजे, विला पाहिजे, काय पाहिजे. तसं केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. आणि वेळेत या, साडेबाराला चेकिंग असतं, बारा साडेबाराला चेक इन असतं आणि चेकआउट असतं दहा वाजता. तर त्यामुळे <coughs> इथं आल्यानंतरही खूप ॲक्टिव्हिटीज आहेत. हो मम्मा, साप आला. I don't know मला कॅप्चर होईल की नाही. गाईज, मी व्हिडिओ शूट करत होती तिथे आणि अचानक मध्ये साप आला. मी माझी फाटली, मी पळून आली.
तर चला दुसरीकडे करू. तर या व्हिडिओचं लोकेशन चेंज करण्याचं कारण हे की मी तिथे ना एक साप पाहिला. अशा ठिकाणी एकटी येऊन व्हिडिओ बनवतीये जेणेकरून मला शांतता मिळेल आणि डिस्टर्बन्स नसले की आपण छान व्हिडिओ बनवू शकतो असा विचार करून. बट तिथे साप निघाला आणि माझी फाटली आणि मी तिथून निघाली आहे. तर गाईज असं आहे. तर तुम्ही इथे आलात ना, ऑनलाईन बुकिंग करा. रेस्टॉरंट खूप छान आहे, ॲक्टिव्हिटीज खूप आहेत इथे. किड्ससाठी प्ले एरिया आहे, तुमच्यासाठी सायकल पण आहे आणि हे पण आहे, काय म्हणतात त्याला, स्विमिंग पूल पण आहे, स्पा पण आहे, मसाज पण आहे, आर्चरी पण आहे, कॅरम आहे, चेस आहे, खूप सारे खूप सारे गेम आहेत. तर तुम्ही नक्कीच इथं येऊन टाईम छान स्पेंड करू शकता. आणि कम्पॅरेटिव्हली जर ऑनलाईन म्हटलं ना, खूप कमी प्राईस आहे. तर best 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 vacation आहे. कुठंच बाहेर नाही जायचं आणि मस्त इथं बसून राहायचं. तसं तुम्हाला करायचं असेल तर ते. आणि अदरवाईज तुम्हाला जर कुठे दुसरीकडे जायचं असेल फिरायला, जसं की इथे बरंच बरंच काही आहे. इगतपुरीला फॉग सिटी म्हणतात आणि खरंच इथं खूप फॉग आहे. पाण्यात दिसत, पाऊस पडत नाही पण फॉग खूपच आहे. तर तसं तुम्ही जाऊ शकता. अं, आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो आणि इगतपुरीला कसारा घाट म्हणून आहे, ते पण छान आहे. एक धरण आहे, तिथं पण तुम्ही जाऊ शकता, तेही छान आहे. आणि भरपूर काही आहे. एक वॉटर, एक लेक सुद्धा आहे, एक नाही का पाण्याचं असं तलाव काइंड ऑफ आहे, त्याचं नाव मला नाही माहिती. तर तुम्ही तिथे जाऊ शकता. छान लोकेशन आहे, सिनेरी खूप चांगली आहे. आणि खाण्यापिण्याची व्यवस्था म्हटलं तर हॉटेलमध्ये, रिसॉर्टमध्ये चांगली होती. बाहेर तितकी काही व्यवस्था इथे आहे नाही, जे की आम्हाला आवडलं नाही. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणखी तर सबस्क्राईब करा. आता हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये संपवते कारण माझ्या मनात दुक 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 होतीये, कारण साप त्याच लेक पाण्यामधून फिश पॉन्ड जे माझ्या एका व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला, मी ज्यामध्ये सगळं सांगेल नाही का हॉटेल ह्या रिसॉर्टबद्दल, त्यामध्ये तुम्हाला दिसेल. तर त्यामुळे तो व्हिडिओ बघा. मी साप पण कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला पण मी इतकी फट्टू होती ना, मला नाही करता जमला. सो चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.